वा वा वा, नंबर एक मध्ये. आता आपण बघितलं की आपण सगळेजण जेवण करतायत, बरोबर आहे का? तर आता मी एक प्रश्न विचारणार आहे आजीला खूप दिवसानंतर. आमची एक प्रश्न म्हणजे मला एवढे पडलेत ना एवढ्या दिवसामध्ये एवढे प्रश्न पडलेत. मी आजीला प्रश्न विचारणार आहे की तुला चमचमीत भाजी कोणती आवडती?
आ?
चमचमीत भाजी कोणती आवडती? खमंग
आता कोणते जरा जे केले ते खायला ना.
तुला आवडते कोणती भाजी चमचमीत?
आवडते म्हणून नाही मला कोणते आवडत.
लोकांचं खायला आवडायले चमचमीत किती बी करा घरचं ते जमत नाही.
म्हणजे चमचमीत म्हणजे तुला असं पदार्थ वरण फळ शेंगुळे असं काय आवडते का नाही?
हा,
उंबळ वगैरे?
हो, उमरं आवडते, वरणफळं आवडते.
हा,
गवसणीच्या वड्या
झालं.
काल मी मीनाक्षी ताईच्या घरी गेलतो ना, नंबर एक मटण खाल्लं.
हां, बरं झालं बाबा, जाऊ दे.
त्यानं खाल्लं म्हणाले मी, मी नाही खाल्लं.
हां, बरं.
मग तू काय बोलना झाली अजून?
करडीची भाजी भाकर,
हा,
बोल ना अजून काहीतरी.
नाही, त्या दुसरं आणलं
आता काय बोलू?
मी तुला व्हायरल करायलो, व्हायरल.
आ,
म्हणलं नको, मी
मी तुला व्हायरल करायलो, व्हायरल.
हे मसाला खूप खाणं होऊ लागला काल.
अरे उमरं चांगली लागते आणि झालं पान थापतून वड्या चांगल्या लागत्यात, वरणफळं चांगली लागते, शेंगुळे चांगले लागते, हा बिरडं चांगले लागते.
हा हा,
अंड्याची चटणी,
आणि अंडे चटणी.
नाही बाबा,
ए
खेकड्याचा रस्सा कसा पेला.
बघा आता हे असं असं आहे.
काही बोलायला तर कोणाचं आवडत आहे म्हणा, बाहेरलं घरातलं आवडत नाही.
घरात लावत
कोण म्हणलं घरातलं आवडत नाही, बाहेरलं आवडत आहे.
येड्यावानी खरंच.
आता आता बघ ना.
जाऊ द्या, काय नाही, प्रत्येकाला आपण आपलं. तू आता जेवण कर निवांत, कारण की तुझं जेवण म्हणजे आमचं जेवण आहे, बरोबर आहे का नाही?
हम्म.
आता आम्ही फर्स्ट क्लास पैकी सगळेजण असे आरामात जेवण करतो आणि आई आम्हाला गरम गरम पोळ्या करून द्यायली आणि तुम्ही पण जेवण करून घ्या आणि मला सुखानं जेवू द्या. ठेवतो मी फोन आपलं हे. धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असं आजीची विनंती आहे. ठीक आहे.